मामाने काम 25 केले.
बाहेर बाहेर करा, बाहेर करा.
यो दुसरा घेतले उसून झालं ना मग 20 किलो वाटते.
दुसरा दुसरा.
नमस्कार मित्रांनो, मी Mayur Patil तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण चालले आता तुर्भ्याला, मामांची इथं त्यांचा ताला मारायला घेतले आणि आपल्या बोलवले आहेत. आपली टीम झाली रेडी भाई, राजभाई.
इंग्लिश धरायचे आम्हाला.
आ?
15 किलो.
15 kilo direct.
शिरवळ धरलंच ना आम्ही त्याच्यात.
हो धर चल. हो चला, राज गेले भाई गाडी आणायला, सिद्धम पण येतोय. बघू, 5 जणांना लावले, 5 जणांना एक एक भेटला तरी बस आहे. मग फुकाट ना 200 रुपये भरायचे एंट्री फी. मोठ्या घे.
200 रुपये एंट्री फी.
ओला यान यान भेटतील मोठे शिरव यान पिशी आणि त्या. अरे चाट्या याची चाटी गेली हो कसं इथं कासाव जिट्टा काय जिट्टा जिट्टा यो कासाव गेलेला. गेला
तेच पण ना आता नाही त्या चालती वर आला.
राज्य आला कुठं फोन बिन घेऊन पाण्याने जाऊ डायरेक्ट.
जमा बोंजल तरी.
शिरवा गारो अशी.
तू येतं म्हणून दांड्यावाला मग चल. अंकल जाऊ ना. पहिले कोंबडी टाकून बघू की कोंबडी उभरते की बघू दे.
ना पाराची होरी.
बरोबर चिकन दे तुझ्या हवे ना.
मासे आहे की?
तू बघ चुनू पकडतो नदी.
मी दरच जातो की मासे. मला वाटतं 3-4 वर्षांची मी घेतलं असेल आसपास.
बाबू, मरो
बघू परत तसं पडून आता असं झाला फिरू डायरेक्ट मच्छर झाली याला.
मासं नाही गावल्या लोकांच्या गोडा कोला गवला इंग्लिश सांगा.
चला शिकारीला ठाकुटी भान कमरला.
मयुरने आशा भरीत पेशीची मोठी घेतली. आवडी मारला पाहिजे.
भरल गे दोन ते भेटलं पाहिजे. यो बाबा गमजा.
बघ इथं टाकून बघ ना.
गोल परचं की आरोवरचं बघू.
बघ.
जायचं आहे काट्याचे.
काट्या नाही गावला.
माझा इकडं ना पाग इकडे इथं पाटाचा. चला गाईज, आम्ही चाललो. चला आता नुसतं शिरव चिंबर चिंबर भेटते की उद्या.
शंभर.
यो मोठे आहे ना आमची वाडी.
मिठाई पाच सहा कोणी टाकू आता मग येतील ना रे.
असं आहे की चला झाला असेल तिकडे चालू.
10 इंग्लिश झालं तरी पैसे.
10 इंग्लिश, एक काटला एक शिरवा. लय अपेक्षा आहे, बघू करडी रेडी आणणार ती. यो सिद्धम पाटील इकडे गे याला होऊन दे ना अनिल. अरे चल सिद्धम भाई, काय आहे? मोठे शिरो हिरो आले आण. मग नको दे यार ते आज आपण यांना बाहेर ठेवला का आपल्याला. मागच्या गाड्या बी नाही जाणार ना, पुढच्या बी नाही निघणार.
कॅमेरा 360 आहे, फॉर्च्युनर आहे, कसला असले बघ मग.
काटल्या गावला तर 5-6 किलोचा.
आजची गावात लय अपेक्षा केल्या ना, नारळ भरून यायला पाहिजे द्यावाऱ्या.
लय स्वप्न राहतो झोपलो ना.
लय स्वप्न बघल्या घेऊन.
याला देवर करवाल बघून.
मरो येते. काय रे, काय चाललंय मग आपलं बाकी? शर्ती चालेल ना?
आणि अनिरुद्ध भोईर.
अनिरुद्ध होईल. 200 का? आपला पागे कुठे आला?
गंगारामचा.
चला, आपली एंट्री झाली. जय भाई कुठे आला? चला, एंट्री झाली म्हणजे आपली. चल नाके कसा पैसे भरले आता. ए चल जय. ते अर्धा अर्धा आपल्याला ठेवले. त्या दिवशी उतरून तिकडून
जय, आपला काहीच नको बाबा. 15 किलोची तारी पकड.
15 किलोची जितारी वगैरे.
15 किलोची तारी ना, 15.
लय चाटाईट आहे की?
तवरच पाहिजे आपल्याला, जास्त नाही.
चला.
लावा आता आता.
मोठ्या बघू, बोनी झाली की आपली?
बोली झाले, 15 किलो गावले एक.
के जितारा के.
तारा बायो याला बोलतात.
पहिला आले.
पहिला.
वाघ.
वाघ.
इकडं बघा तालियान माणसा आका ताला भरले ना. ए जे त्या साईडला जाऊ ना, तिकडे मासा असते त्या तिकडे पाणी जास्त ना. हो तो बघ, यो बघ पागांबू वरती मिठ्या, यो बघ के यो कटलाय का मामा?
लय मेलं रे तरी.
हा मेलं कसं?
मेलं जाम.
1 किलोचा वाटतं यो.
मध्ये लोक शिरतन गाव करून ना.
काय?
कटलं.
यो पण कटले यो बघ. भेटा मास आहेत, मास असेल. परती गेला येतात. मुठी तू पण उतार ना.
उतरू.
मग.
मासं गवसत नाराज आहो मी.
<laughs> तू चाप ना पटापट याच्यावर पागाव. पाक बरोबर घे ना जय, बरोबर ना घे. तुझ्या रांग नव्हता पाक घरी. इंग्लिश के काय?
इंग्लिश.
फायटर. किती भेटलं बघू?
नाही, एकच वेळ पाहिलं.
हे पाहिलंच काय? चांगलीच बोनी आले.
नक्की व्हिडिओ करता.
अम्मा.
हो मग आहे ना.
हो बघ. मामा, हे आयोजन शिरो हिरो आहे का? आहेत ना, कटलेटला आहेत, भेटता सगळ्यांना इकडे एक एक. आपला कुठे आला वाघ? ये इकडे मागता.
अरे कार मोठे ऐकू फायटर.
जिंदगीमध्ये माझं गाऊ शकत नाही.
बॅटरी लांब डावाल तर पाग घालतो बघ.
गावला गावला हे गावला आवरले येतात पावसाचे कसं पहिले पावसाला येतात ते ओळा आपले.
200 भेरल्या मोठ्या.
नको दे करोडे मरू.
सत्य लागते आपल्या रस्ता करायला नुसतं आवरलं जाऊ जा. हा? ए भेटला के आई जेवढे फायटर भेटले वाट इकडे मग मासं उरतात गाला उपटी तापलं वाटतं मासं के आ वाशा गावला गावला झाली कोणी आमची बाई झाली कोणी. ए मुठ्या बघू थांब अरे 200 रफ्तार भेटले ना. अरे इकडं कसलं उरत ना निघून या साईडला कसलं मासं उरत निघून कुठं? त्या मासं इकडे येते आता तिकडे माणसं आहेत ना. आता आमचा पाग्या खुश झाले. डॉल्फिन डॉल्फिन सोडले यार. यो इकडे भेटला वाटतं काहीतरी हे गेम कुठं? हो तेव्हा या डगरी हो सगळं कार्य बी लागले आणि अच्छा हेच मासं राशीच रे हो. कसा ग भेटता के बुरी मेरले के काम केरले जाय भाईनी काहीतरी आमचे. ते दे पिशवी नाही ओके फोन ना आला नर. अरे दोन भेटला निघून.
दुसरा दुसरा.
अच्छा यो बघ कसला भेटले. सगळ्यांच्या आकोड्या भरल्या आणि इकडे हे बघ फायटर नुसतं अशी ये बघ. जरा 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 सगळ्या माश्या ए हा ये इकडे बघ. ये बघ एक एक शेवण तीन तीन चार चार अक्का भरले. लय भेटलं दादा बघू किती भेटलं का पाहिलं भरले. अच्छा यो बघ चांगलाच आहे. किती किलो असेल यो?
2 किलो.
यो बा हातान कसं पकडलाय फायटर. मग कशी दरा उडत ना इथं खोल असेल ना पाणी.
सगळी साईडला साईडला राहून इथे जास्त वन पाणी आहे ना, या जण सगळं मासे असल्या इकडे या ऐकला पण
घे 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 घे.
सर पाण्याने.
कुठे दाबलं? हा, पाक पका मोठा होता तुमचा. रोजचा बाग नाही जायचं के त्यांची.
पहिला शिरवा भेटला का? काम 25 काय कटलं जास्त आहेत? पहिलाच भेटलं ना? 2 किलो जास्त वाटतं. तू पण जा धर, नुसता उभा नको राव. 200 रुपये भरले ना. आमचं मागे इकडे करायला काय करता काय माहित. ए मुठ्या मुठ्या आहे जाल काढान. पहिले स्टार्टिंगला लय मासं भेटलं.
कावा मग तुम्ही इथे इथं पागून तुम्हाला कसं भेटणार? तिथून आतमधून जाणार.
गाईज बघा शिरवा कसा भेटले. तिकडून डायरेक्ट इकडे आले कार. हे बघू भाऊस, एक फोटो बिटो अरे आम्हाला बी. हे दाखव दाखव भाऊस. हे शिरवा भेटले चांगलाच मोठा, एक 5 किलोचा वाटतं. किती दिसायला 5 किलो दिसतो होणार. कसला आहे बघ ना एकार.
काम 25
काय नाही कुठे राहतो चेतन नाही काम 25 नुसत्या बोट्या करून जाशील गेलो. यो बाई अनेक तारपरत कसला आहे हो डोका. हा तिकडे भेटले की या बघू दुसरा आहे.
आपल्या पागेला गाव.
आपल्या यो यो फायटर बसलाय एक शिरवा या चांगलंच भेटल्या. हा चल बघू या याने पिशवी कशी गारले हाताला प्लॅस्टर तरी बघू द्या अंकेल नेले भेटले की हा इला यो बघ शिरवरू भेटले ना. मग सगळे आपलं बागे गेलं तिकडे नुसतं चिखलान कारतान कारवाली. हे बघ याने येऊन चालवले पिशवीवरून. आता शिरव भेटायला लागले ना, मग असे नुसतं कटलं भेटत होतं. सगळ्यांना शिरव भेटतं बाई. हे शिरव मामाने काम 25 केले.
बाहेर बाहेर करा, बाहेर करा. बापा शिरवा पण तसाच आहे ना रे.
दांक्या लावले मामा याव की उचलेला. हा असं काही ना उचलं.
बस बस करा करा.
डायरेक्ट शिरवा का मग तुम्ही हो.
बघ मामा.
बघ मामाचं काम.
मामा निघला वाटतं घरी डायरेक्ट आराला. आय का यो बघ कसला येत अंक्या. आय शिका अंक्या गवले.
मामाने लेवली वाट.
King maker.
गेला आम गुंडला विनी. बारा आला ना.
चालेल.
आला बा, आला बा.
शिरवाच आहे. दुसरा काही ना घाला तरी चालेल.
गाईस, यो शिरवा.
मस्त आलं का?
मामा घे कांदे हो आता.
पलल हो, पलल, पलल. इकडे ये.
फोटो घे, फोटो घे. दादा मामा सेलिब्रिटी आता.
4 किलो. मामा बेमन झाला.
कसला भेटले दांक्या. गाईस, बघा कसला भेटले 5 किलोचा. मामा काम 25 किलो आमचे. याच्या बोट्या अर्धा नेतो मी.
किती? जरा अजून मारो.
नाही का आता? यो दुसरा एक गाई भेटला आम्हाला आता काम 25. मामा आले देख र. आता आता घरी मामा नाही गो. यो दुसरा एक घेतले. यो टिटव्या गावले.
नको नको, इकडणार आपल्या कुठे भेटले अवकाश जाईना डोकं.
तुला ठेव तो
नको नको नको, इकडं ना.
ना ना, इका इका.
ठेव तेवढा.
त्याला दोन भेटलं.
एजंट होता तो घरा घेऊन जाई. याजन घाल बोटा, अरे सुटल ना तर चक्रा. दोन्ही करून बोटा घाल.
काही ना, मामाने रेकॉर्ड मोरले आज. नुसतं शिरवा इंत.
पाणी ना तिथे सगळं गावाला तिथे.
हो, बोली लागा लागली इकडं आता.
ना
ना.
हजार आधी हरिव की हजार.
काय तो बारीक ना, 4 किलोचा आहे.
जाऊ दे, हजार रुपये.
मग 1 किलो 1000 4000.
बोलो. जाऊ बाबा, बोलो बोलो, 1000 रुपये.
या परती एक.
दाखव दाखव. नुसतं शिरव, मगाशी कटलं होतं. यो बघ कसला चालले. हा उसून झालं ना मग 20 किलो वाटते. या साईडला शिरव्यांचा आवाज आला, पब्लिक सगळी इकडे डायरेक्ट. हे बघ.
टाक ना, बर्थडे गिफ्ट दिला मामाने.
बर्थडे गिफ्ट दिले की म्हणजे यो मामाने दिले आम्हाला. मामाला दोन भेटलेलं. मुठ्या भुगला आमचा. यो पागा इकडे घे. जे काही नाही भेटलं आपल्याला स्टार्टिंगला भेटलं बरं, आता लय भेटेल.
माणसा दाखव, आणखी भेटेल तुला माणसा दाखव.
माणसा जेल यो अजून अक्का त्याला भरले तरी अर्धी गेली हो 50%. बाबा सर्वे गिरतो वाटतं.
मयूर.
मुठी.
मामाला तो याला माशांना काय रे बरोबर खाते का?
चला काय झाला तलावीला मारून दोन मास भेटले आम्हाला.
मामाने भरले पिशवी. काही काय नाही, जाम भेटलं. मामाचंच घेतलं एक शिरवा, <laughs> दोन भेटलेलं.
वर्षांनी जातो तो. गेल्या वर्षी आला
तो तिथंच पाहिजे होता, एकच जागे, एकच जागे.
त्याला होऊन मध्ये जायची हिंमत कुठे आणि तो उतरल्या भाग होता.
ऊन मध्ये टकली अर्धी जाईल केस अर्धे ते अक्का.
तिथे किती घेऊन म्हणजे त्याला नशीब आहे, दरवर्षी भेटतं.
हो.
तिथे ना तिथे किती.